नमस्कार नागरिक बंधू भगिनींनो, आपण आता जो व्हिडिओ बघत आहात तो व्हिडिओ आहे आपल्या परिसरातील महावितरणचे ट्रान्सफॉर्मर, त्या ठिकाणी असलेली यंत्रणा आणि त्याचे आपण सर्वजण रात्री बेरात्री विद्युत प्रवाह खंडित होऊन अगदी आपली रात्र रात्र लाईट जाऊन जे परिणाम भोगतो, या सगळ्या परिणामांना जबाबदार असलेली ही यंत्रणा आहे. या ठिकाणी ही तक्रार जर महावितरणचे अधिकारी किंवा लाईनमन यांच्याकडे करायला सर्वसामान्य नागरिक गेले तर हे अगदी त्यांचा निर्ढावलेल्या स्वरात नेहमीप्रमाणे म्हणतात की आमचं काम नाही, हे एजन्सीचं काम आहे, एजन्सी काम करत नाही, मटेरियल उपलब्ध नाही, अशी अनेक कारणं ते देतात. परंतु त्याचा नाहक त्रास हा ग्राहकांना भोगावा लागतो. परंतु त्याच्या बदल्यात होतं काय, एखाद वेळी एखाद्या ग्राहकाने, अगदी आपण शहरी भागात राहतो, वेळच्या वेळी लाईट बिल सगळे वीज बिलं भरणारे ग्राहक आहेत, अशा वेळी एखाद वेळी एखाद्या ग्राहकाकडनं चुकून अगदी एखादं लाईट बिल जर उशिरा भरल्या गेलं तर हे अधिकारी अगदी रजाकारी पद्धतीनं त्याच्यावरती कारवाई करतात, त्याच्याकडे वसुली पथक पाठवतात. मात्र सर्व्हिस देताना, सेवा देताना ही जे त्यांचा ढिलेपणा, हे जे चाललंय सगळं, यांची यंत्रणा बघताय तुम्ही, केबल्स तुटलेले आहेत, लग्स प्रॉपर लावलेले नाही आहेत, त्या डीपीच्या ट्रान्सफॉर्मरच्या भोवती अगदी वाढलेलं गवत, वाढलेली झाडं झुडपं हे काढायला सुद्धा यांना वेळ नाही. मात्र रजाकारी पद्धतीने वसुली करायला यांना वेळ आहे, लोकांना त्रास देण्यासाठी यांना वेळ आहे. नागरिकांची जरा सुद्धा काहीही काळजी न घेणारं हे प्रशासन आहे. यांच्या विरुद्ध लवकरच एक मोठं जनआंदोलन आपल्याला छेडावं लागणार आहे, यांना जाब विचारावा लागणार आहे. कृपया आपण सर्वजण या गोष्टींचा बारकाईने अभ्यास करा. आपापल्या परिसरात असलेल्या महावितरणच्या तक्रारींचा पाढा आपल्याला वाचायची वेळ येणार आहे. कृपया या तक्रारींचं संकलन तुम्ही आमच्याकडे करू शकता, आमच्यापर्यंत आपल्या तक्रारी पोहोचवू शकता. धन्यवाद.